नेते शरद पवार हे माझे राजकीय गुरु आहेत. वयाच्या अठराव्या वर्षी पवार साहेबांचा झेंडा घेऊन मी माझ्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात विद्यार्थी संघटनेपासून केली आहे. दरवर्षी दिवाळी पाडव्याला त्याची भेट घेऊन त्यांचे आशीर्वाद घेत असतो. ज्याप्रमाणे ठाकरे बंधू एकत्र आले त्याप्रमाणे पवार कुटुंबाने देखील एकत्र येण्याची गरज आहे, असं भाष्य शिवसेनेचे नेते तथा परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी भाष्य केले. परिवहन मंत्री सरनाईक यांनी दोन दिवसांपूर्वी ज्येष्ठ नेते शरद पवार यांची त्यांच्या घरी जाऊन भेट घेतली. त्यावेळी त्यांच्यासोबत त्यांचे पुत्र विहंग सरनाईक उपस्थित होते. या भेटीची राजकीय वर्तुळामध्ये चांगली चर्चा रंगली होती. मुलगा विहंग सरनाईक याच्या मुंबई क्रिकेटमधील एंट्रीसाठी सरनाईक यांनी शरद पवार यांची भेट घेतल्याची चर्चा आहे. मात्र त्याबाबत प्रताप सरनाईक यांनी कुठल्याही प्रकारचं भाष्य केलेलं नाही. त्या भेटीबाबत मंत्री सरनाईक यांनी पंढरपूर दौऱ्यात स्पष्टीकरण दिले. त्यामुळे पवार आणि सरनाईक भेटीबाबत आणखीन गूढ वाढलंय. शिवाजी सावंतांच्या ShivSena राजीनाम्यामध्येही परिवहन मंत्री सरनाईक म्हणाले, शिवाजी सावंतांनी अजून ShivSena सोडलेली नाही. त्यांच्याशी माझं स्वतः बोलणं झालंय. त्यांच्याशी चर्चा करून मार्ग काढला जाईल. अजून कोणी कोणाकडे गेलेलं नाहीये. भविष्यात कोण कोणाकडे जाईल हे सांगता येत नाही. जिल्हा परिषद, पंचायत समित्यांसाठी एक महिन्याचा कालावधी आहे. या महिनाभरात सोलापूरचं राजकारण वेगवेगळ्या पद्धतीनं होईल. शिवसेनेचंही राज्यामध्ये ऑपरेशन टायगर सुरू आहे. त्या अंतर्गत सोलापूर आणि धाराशिव जिल्ह्यामधील अनेक बडे नेते लवकरच शिवसेनेत प्रवेश करतील, असा दावाही मंत्री प्रताप सरनाईक यांनी पंढरपुराच्या दौऱ्यामध्ये स्पष्ट केले.